नमस्कार शेतकरी मित्रांनो, अखेर पीक विमा वाटप सुरू दोन हजार चोवीस हेक्टरी छत्तीस हजार रुपये. तर शेतकरी मित्रांनो, विविध नैसर्गिक आपत्तीमुळे पिकां तर शेतकरी मित्रांनो, पीक विमा आता वाटप सुरू झालेला आहे. म्हणजेच आता छत्तीस हजार रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तर आता हे जिल्हे आहेत चौतीस. तर चला शेतकरी मित्रांनो, हे नेमके जिल्हे कोणते आहेत चौतीस, तर तेच बघूया. तर शेतकरी मित्रांनो, पहिला आहे तर यवतमाळ, पुणे, वाशिम, परभणी, लातूर, रायगड, धाराशिव, लातूर. तर आता गडचिरोली, अमरावती, नांदेड, सोलापूर, पुणे, अहिल्यानगर, ठाणे, इंदोरी, अकोले, सांगली. तर शेतकरी मित्रांनो, या शेतक या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा वाटप सुरू होणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यामध्ये किती शेतकरी पात्र आहेत त्याची यादीही आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर आता शेतकरी मित्रांनो, यातला पहिला जिल्हा आहे तो तो आहे अहिल्यानगर. त्यामध्ये आहे दोन लाख आठशे एकतीस हजार. तर शेतकरी मित्रांनो, दुसरा जिल्हा आहे तो नाशिक. तर आता शेतकरी मित्रांनो, त्या जिल्ह्यामध्ये आहे या जिल्ह्यातील तीन लाख पन्नास हजार शेतकरी पात्र आहेत.
तर आता शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे तो चंद्रपूर. तर चंद्रपूरमध्ये नऊ पॉईंट सहाशे शेतकरी पात्र आहेत. तर शेतकरी मित्रांनो, चौथा जिल्हा, तर चौथ्या जिल्ह्यामध्ये आहे कोल्हापूर. तर आता दोनशे दोनशे लाख अठ्ठावीस हजार शेतकरी इथे पात्र आहेत. तर शेतकरी मित्रांनो, पाचवा जिल्हा आहे तो जालना. जालनेमध्ये आहे तीन लाख सत्तर हजार सहाशे पंचवीस. तर शेतकरी मित्रांनो, इथे आहे एवढे शेतकरी पात्र. तर सहावा जिल्ह्यामध्ये आहे सहावा जिल्हा आहे गोंदिया. गोंदियामध्ये आहे नऊ नऊशे शेतकरी नऊशे सोळा शेतकरी पात्र आहेत. तर शेतकरी मित्रांनो, सातवा जिल्हा आहे सोलापूर. एक लाख ब्याण्णव हजार पंचवीस असे शेतकरी पात्र आहेत. तर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे तो जळगाव. जळगावमध्ये आहे सोळा हजार दोनशे तेवीस शेतकरी पात्र आहेत. तर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे तो सातारा. सातारा जिल्ह्यामध्ये चाळीस हजार चारशे शेतकरी पात्र आहेत. तर शेतकरी मित्रांनो, दहावा जिल्हा आहे तो छत्रपती संभाजीनगर. तर आता तेथे आहे दोन लाख एक हजार दोनशे अठ्ठावीस शेतकरी पात्र आहेत. तर शेतकरी मित्रांनो, पुढचा आहे अकरा. तर अकरा अकरामध्ये येतोय पालघर. पालघरमध्ये एक लाख सत्तर शेतकरी पात्र आहेत. तर पुढचा जिल्हा आहे रायगड. रायगडमध्ये एक लाख नऊ शेतकरी पात्र आहेत. तर तेराव्या जिल्ह्यामध्ये वाशिम. वाशिममध्ये आहे एक लाख पासष्ट हजार. चौदावा जिल्हा बुलढाणा दोन लाख पस्तीस हजार एक्कावन्न एक्कावन्न. तर शेतकरी मित्रांनो, असे शेतकरी पात्र आहेत. तर पुढचा जिल्हा बघूया. तर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे सांगली. सांगलीमध्ये आहे अठ्ठावन्न हजार तीनशे बहात्तर शेतकरी इथे पात्र आहेत. तर आता यवतमाळ, यवतमाळमध्ये आहे तीन लाख चौऱ्याण्णव हजार सहाशे साठ शेतकरी इथे पात्र आहेत. तर शेतकरी मित्रांनो, अमरावती एक लाख पंधरा हजार चारशे पंधरा. तर शेतकरी मित्रांनो, अमरावतीमध्ये आहे एवढे. तर शेतकरी मित्रांनो, पुढचा जि जिल्हा आहे गडचिरोली. गडचिरोलीमध्ये चार हजार नऊशे नव्याण्णव शेतकरी इथे पात्र आहेत. तर पुढचा जिल्हा आहे धाराशिव. धाराशिवमध्ये पाच लाख एक्कावन्न हजार एकशे सोळा. तर शेतकरी मित्रांनो, इथे आहे एवढे शेतकरी पात्र. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या Krushi Help या चॅनलला सबस्क्राईब करा.